नमस्कार मित्रांनो, मी maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम रोडे तुमचं सर्वांचं आपल्या Chota Pudhari Big Boss fame YouTube चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण Santosh Deshmukh साहेबांचा व्हिडिओ केला होता, त्याच्यावर त्या नराधमांचे फोटो सुद्धा टाकले, बघितले असतील आपण सर्वांनी, कशी परिस्थिती केली, काय केली. आणि त्याच्यानंतरच महाशिवरात्रीला जी घटना घडली त्यांनी तर अख्खा maharashtraच हादरलाय. या अवलादी अशा जन्मालाच कशा येतात तेच कळत नाही. कैलास भुरवडे नावाचा व्यक्ती जालन्यातील. मित्रांनो, महाशिवरात्री दिवशी काही भावाभावांचा वाद झाला असेल किंवा नसेल झाला, ह्यांनी म्हणायचं तुला जेसीबी खाली घेईल, त्यांनी म्हणायचं तुला मी दाखवतो, किरकोळ बांधावरून, कशावरून तर पाईपलाईनीवरून. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं लाज वाटली पाहिजे, आपला भाव आहे, मग आपण त्या भावासंग कसं वागलो पाहिजे, काय करताय, त्याला महादेवाच्या मंदिरावर येऊ नाही द्यायचं. गज असतात का गज, चुलांगण खिचडी करायचे, त्या चुलांगणामध्ये गज तापवली आणि त्या गजाने त्याला नको नको त्या जाग्यावर कैलास बुरुडे यांना चटके दिले, नको त्या जाग्यावर. सुदैवाने ते वाचले, वाचणं गरजेचंही होतं, पण अशा अवलादी लवकरात लवकर खिचून काढल्या पाहिजे. आणि काल आपण जे Santosh Deshmukh साहेबांवरती व्हिडिओ बनवला होता, त्यांचे फोटो सोशल मीडियावरती टाकले होते, पण काही अवलादींना फार ते खटकलं. त्या लोकांनी कमेंट दिल्या, बरं ठीक आहे, कमेंट पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो फरक पडत नाही, त्यांनी घेणं देणं नाही. पण त्या नराधमांना आता सगळे म्हणतात धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा राजीनामा. मला एक सांगायचंय, त्यांचा राजीनामा होऊ नाही तर नाही हो, पण त्यांच्या जी नराधम आहेत, जे चाटे, विष्णू चाटे, सुदर्शन घुले पुढे आलेत, मला पोलिसांना सर्वांना एक नम्र विनंती करायची, कोर्टाला सुद्धा एक नम्र विनंती करायची. तीन महिने केस चालली, आता त्या केसचा अभ्यास करू नका, लवकरात लवकर निर्णय घ्या. तीन महिने पुरावे ते देऊन सारं सिद्ध झालेलं आहे, पुरावे मिळाले आहेत आणि जे पाहिजे होतं ते समोरासमोर आले. आणि मला सगळ्यात महत्वाचं आणखीन एक विषय सांगायचा आहे की आज आपण सर्वांनी एक जातपात बघू नका, माणुसकी बघा, धर्म बघा आणि आपण त्या Santosh Deshmukh साहेबांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी एकत्र या. कारण आपण जर एकत्र आलो तरच हा लढा जिंकला जाऊ शकतो आणि त्या लढ्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज त्या वैभवताईकडे बघितलं पाहिजे, त्या मुलीवर काय परिस्थिती झाली, एक बाप असल्याच्या नंतर कुटुंब कसं राहतं. आणि सगळ्यात महत्वाचं Santosh Deshmukh साहेबांचं शेवटचं बोलणं आपण ध्यानात ठेवा की मला जिवंत राहून द्या, माझ्या हातपाय तोडा, माझ्या हातपाय तोडा, पण मला जिवंत राहून द्या, माझ्या लेकरांच्या घरच्या बायांसाठी, समाजासाठी मला जिवंत राहून द्या. पण तरी या नराधमांनी ऐकलं नाही, त्यामुळे तुम्हाला सांगतोय या नराधमांना फाशी झाली पाहिजे. भले ते निजाम आबरू कोणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्या निजाम आबरूला जेल करायची, त्याचंही महत्वाचं नाही, कुणाचे राजीनामे महत्वाचे नाही. मीडियाला मला एक सांगायचंय, ह्याची त्याची बाईट घेण्यापेक्षा ह्या नेत्याला काय वाटतंय, त्या नेत्याला काय वाटतंय हे बाजूला राहून द्या, त्या आरोपींवरती फोकस करा, जेणेकरून समाजाच्या नजरेतून ते आरोपी दडपले नाही पाहिजेत.
हे मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, वैभवी ताईंच्या प्रत्येकाने अश्रूची शपथ घ्यायची की त्या अश्रूला न्याय मिळवून द्यायचा आहे. जोपर्यंत Santosh Deshmukh साहेबांच्या आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत आपण हे काम थांबवायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आणखीन एक विचार करा, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या पत्नीला, त्यांच्या भावांना काय वाटलं असेल हो? तो सुदर्शनसाठी जेव्हा लघवी करतोय तोंडावरती, रोहांनी मारितोय, कपडे काढितोय, कुठल्या आईला वाटलं असेल आपल्या लेकराची मय अशी व्हावं? कुठल्या आईला वाटलं असेल आपल्या लेकराला मरण असं यावा? काय वाटलं असेल? अख्खा समाज, प्रत्येक समाजाच्या हृदयातून, मीडियापासून, नेत्यांच्या हृदयातून, डोळ्यातून पाणी येतंय. आज अख्खा समाज रडतोय, पण तरी त्या नराधम व्हिडिओ काढत होते, हसत होते. यांना लाज वाटली नाही का? तर यांना माहिती ना, कायदा आमच्या बापाचा आहे. ध्यानात ठेवा, कायदा कुणाच्याही बापाचा नाही. कायद्यासाठी कोणी मोठं नाही. कायद्याचा धाक बसणं गरजेचं आहे आणि वचक बसणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, यांना लवकरात लवकर कठोरात कठोर फाशी तर द्या, पण अशी सोडून सोडून मारा, लवकरात लवकर मारू नका. फाशी झाली पाहिजे, पण यांना उपाशी राहून द्या, गजानी नाही. यांना तापलेल्या रोडनी मारा, तापून चटकं फिटकं देऊन यांना सुद्धा खाल करल करूनच मारलं पाहिजे. कारण एका सरपंचाची इच्छा काय होती, गोरगरिबांसाठी कंपनी चालू द्या, खंडणी वसूल करून घेऊ नका. हे काय स्वतःच्या घरासाठी होतं का? यांनी ऐकलं नाही. यांना सुद्धा कोर्टाने हाल हाल करूनच मारलं पाहिजे, तरच न्याय मिळेल Santosh Deshmukh साहेबांच्या कुटुंबाला. आणि आपण सर्वांनी न्याय मिळवून द्यायचं काम आपले. त्यामुळे सर्व समाजाला मी एक विनंती करेन, मीडियाला एक विनंती करेन, आता नेत्या फित्यांकडे जाणं बंद करा आणि सर्वांनी एकच ध्यानात ठेवा, Santosh Deshmukh कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आपण सर्वांनी आता जातीपातीचा विचार नाही, गुन्हेगाराला कुठली जात नसते, गुन्हेगार गुन्हेगार असतो. त्यामुळे गुन्हेगाराला गुन्हा घडलाय, चुकीला माफी नसली पाहिजे. आणि हा गुन्हा काही छोटा मोठा नाही, त्यामुळं यांना कायद्याची वचक आणि यांना मारणं, आणि ते बी जसं Santosh Deshmukh साहेबांना मारले तसंच यांना बी मारलं पाहिजे. काय वाटतं मॅडमनो? आणि जरा जे कोणी अंध बघतायत ना त्यांनी जरा सुधरा. कमेंटमध्ये जे भोकायला येतात ना त्यांनी जरा सुधरा. कवर एकच एकच लावून धरतात. जरा Santosh Deshmukh कुटुंबाकडे बघा. आपण मानव होते, आपण माणसं आहेत, मानवताने मानवताचा धर्म ठेवला पाहिजे. आपल्या घरात आपल्या आईबापावर जर ही परिस्थिती झाली असती का तुम्ही असेच भुंकत राहिले सर, याचा विचार करा.